तर आता आम्ही आलो आगरदांड्याला आणि पाऊस लागला आहे मजबूत. तुम्हाला बोललो संजय सोबत एक व्हिडिओ बनवेन, त्या छोटासा व्लॉग म्हणजे प्लॅन चालला आहे. आज व्लॉग बनवतोय संजय. हो संजय, हाय कर.
हाय.
तर शेवटपर्यंत बघा. आज आलं पगुल्यांना हे लावतात की हा कोंबड्यांचा ते होतात घास लावला इकडे. संजय, पाऊस जाईल ना संजय?
हो जाईल.
नक्की?
नक्की.
आणि नाही गेला मग?
15 मिनिटात पाऊस जाईल.
आणि 15 पाऊस नाही गेला तर 500 रुपये पैसे संजय दे. बघा नक्की.
नक्की.
काय पाऊस जाणार साहेब? पाऊस जाईल, जाईल जाईल. पाऊस जाईल. आणि पाऊस चालला ना, पाऊस अजून वाढतो बघा. आज झालं ओलं सांगा.
नेमका पाऊस घेऊन आले रानचे पण.
हो रे, एवढा पाऊस पडत नाही रोज.
तुम्ही बघा, आम्ही पाऊस झाला घेऊन काय काय बोलतो. पहिला खेकडा भेटला आहे आणि पकडला राजा सोरीनी. संजय, लाईक सबस्क्राईब काय बोल.
पहिलाच लाईव्ह आणि सबस्क्राईब करा.
संजय, असं काय करता सांग जरा.
चिंबोरा चावणार नाही आता.
काय काय सीन घ्यायचा?
नांगवली तिला.
नांगवली तिला.
रांगोळी हाकल दे. इनवली म्हणजे माझ्या शैलेश टाकलाय पगुली आणि पहिलेच तुमच्याकडे पगुलीला काय बोलतो माहिती? आम्ही गाडे पगुली काय बोलतो सांगा, कमेंट्स पण सांगा. आणि शेवटपर्यंत व्हिडिओ मध्ये बघा. कधी कशी ते व्हिडिओ करू एक
तेव्हा तुला भारी व्हिडिओ भेटतील एकदम. का माहिती आणि नंतर
मजा येते. आता काय हो. तर आता फुल झालाय, पाऊस थांबलाय आणि पाऊस थांबलाय आणि ढगं पण साईड गेले, वारा सुटलाय आणि वारा सुटून जी आम्हाला थंडी लागते ना, म्हणजे अंगावर प्रत्येक केस उभा राहिला आहे, प्रत्येक केस एवढी थंडी लागते. संजय, तुला बोल, थंडी जास्त आहे काय?
थंडी आहे, खूप आहे. एवढी तरी आम्हाला सवय आहे, एवढी थंडी सहन करायची आम्हाला सवय आहे.
आणि हाच एक माणूस
काय चावल हात.
नाही, आता आता काय नाही जाऊन त्याला आपला चिमुक.
डेअरिंग आहे तो.
तू आता डेअरिंग तुला मग तिकडे तिकडं जंगलामध्ये.
भरले असत.
या काटा हे दात नसतं त्याला.
<laughs>
जाऊ दे, पकड तिथंच.
घे संजय, तुझ्या कुठं सीन झाला ना का असं, म्हणजे हॉरर काही झालं का तुझं?
हॉरर म्हणजे एकदा आम्ही गेलो होतो, जेव्हा ग्राउंड फिशिंग आम्ही करतो ना, माझा ग्राउंड फिशिंगचा धंदा आहे, तुला तर माहितीच आहे.
कुठं? हां हां.
ग्राउंड फिशिंगला मी गेलो होतो तारवामध्ये.
कुठं आला?
तारवा, अरे आपला ह्याच्या नाही खाली खाडी, खालची खाडी, त्या खाडीला गेलो होतो.
हां, आपल्या आहे, हां बरोबर.
आणि आम्ही कसं म्हणजे दिवसाच्या जाळा लावला ना की तो उभा करण्यासाठी रात्री जातो.
हम्म, हम्म. हम्म.
रात्री 12:30-1च्या दरम्यान आम्ही गेलो होतो, म्हणजे याच्यानंतरचा पौर्णिमेच्या नंतरचा टाइम होता, सॉरी अमावस्येच्या नंतरचा टाइम होता, म्हणजे काळोखी राहत होती, म्हणजे अमावस्या होती.
हां, म्हणजे काळोखी रात्र अमावस्या.
अमावस्येचा टाइम असताना एक 12:30-1च्या दरम्यान आम्ही घरून निघालो दोघं, मी आणि माझा भाऊ होता किरण.
किरण.
तर आम्ही उचलायला सुरुवात केली. आमच्याकडे एक छोटीशी बोट आहे, त्या बोटवर चढलो, उचलायला सुरुवात केली.
हां.
उचलायला सुरुवात केली असता एक 2-3 काट्यांवर आम्ही जाळा टाकला. हां, 2-3 काट्यांवर जाळा टाकला आणि चौथ्या काठीवर जाळा टाकायला गेलो आणि चला पुढे आमच्या कोणतरी उड्या मारत चाललाय पाण्यामध्ये.
पाण्यामध्ये मासा असेल.
आम्हाला आधी असाच वाटला की मासा असेल.
हां
हां, मासा असेल या हिशोबाने आम्ही मग अजून म्हणजे फास्ट जलद गतीने हे करत गेलो, फास्ट फास्ट केलो, म्हणजे फटाफट की जर मासा आतमध्ये आहे कोणताही काहीतरी म्हणजे मोठा आहे, हां, तर त्या हिशोबाने आम्ही लवकर लवकर टाकत गेलो.
हां. ते भेटलं तरी हां, मोठा मासा असेल.
म्हणजे ज्या आपलाचा एक तासाचा जो हे असतो ॲव्हरेज, तो आम्ही एक 40 मिनिटातच कव्हर केला तेवढा भाग.
हां हां हां
आणि पाणी भरपूर भरला होता आणि तिथं जाळा सर्व उभा राहिला.
हां.
आणि त्याच्यानंतर जेव्हा रिव्हर्स येत होतो ना आम्ही जाळा करायला, तर आमचा जो बोट होता ना, छोटा बोटला, तो ॲटोमॅटिक पलटी झाला.
हम्म, हम्म. तुम्ही दोघां, तुमच्या दोघांसकट?
हा, म्हणजे अशा नॉर्मली लाटा जो नॉर्मलीच होत्या, म्हणजे त्याच्यात आम्ही दरवेळी जायचो, पण तो तेवढ्या लाटांमध्ये पण पलटी झाला.
हां हां, समजलं. हां.
पलटी झाला आणि म्हणजे जणू काही आम्हाला कोणतरी खाली खेचतोय असा प्रकार झाला.
तेच तर.
तर याला किरणला बोललो की त्याच्यात छोटा एक नांगर होता आमचा अँकर, त्याला बोललो तो अँकर टाकून ठेव.
हां
आणि आम्ही ती जो जाळा उभा केला होता ना, त्या जाळ्याच्या रशीने किंवा त्या काट्या आहेत त्यांच्या सपोर्टने आम्ही पुढे पुढे आलो घरी.
हां.
कारण तो तुला माहिती आहे, कारण ते जाळ्याचे दोन्ही टोक किनाऱ्याला असतात, बरोबर ना.
हम्म,
हा, मग ते जाळ्याचे रशी पकडून आम्ही किनाऱ्याला निघालो. त्याला बोललो काय असेल तर बघू नंतर, बोललो थोडासा काहीतरी वेगळा प्रकार होत आहे. आणि सकाळी जेव्हा येऊन बघतो ना, तर त्याच्यामध्ये काहीच नाही, म्हणजे छोटा छोटा मासा होता, छोटा मासा.
हम्म. हे जाळा उचलल्यानंतर मग काय भेटला नाही त्यामध्ये?
हा, पण हा, पण जो म्हणजे दिसत होता ना की रात्री आमच्या डोळ्यासमोरून जो उड्या मारतोय तो तिथं आहे नाही, म्हणजे तो त्याच्यातनं गायब झाला.
भेटला पाहिजे होता. हा हा म्हणजे पॅरानॉर्मल हे ऍक्टिव्हिटी झाली त्याचा.
हा हा, जर गेला असता तर कुठे एखादा म्हणजे फाडून गेला असता किंवा कुठून जाळा उपसला असता किंवा कुठे जाळा पडला असता.
मोठा मासा समजलं असता.
सर्व जाळा ओके होता.
आणि जाला पण उभा करतो तर किती 5 फूटच्या वरती असेलच ना, पाण्याच्या वरती, पाण्याच्या वरती.
नाही नाही नाही, हा पाण्याच्या एक 3-4 फूट वरती असतं जाळं.
तर आम्ही आलेलो मला वाटतं 5:30 6ला पण आलो ना काहीतरी, आणि आता वाजले 7:53, म्हणजे 8 वाजले. आम्हाला चिंबोऱ्या भेटले दाखवतो तुम्हाला. आम्हाला भेटल्या ह्यामध्ये आहेत ना
आणि एक तांब.
चिंबोऱ्यावरती चढतात आणि एक मासा भेटलाय. आणि हा समोर दिसतोय तुम्हाला, हा समोर हा बघा, हा हा तो आहे मोठ्या.
तांब आहे तांब.
आता आले परत होईल बोल. परत प्लॅन चाललाय. संजय बोलतो का परत जाऊन तिथे पाग मारायचा. भेटले आणि चांगले भेटले.
इला मोठी आहे रे.
चांगले म्हणजे ही वाटते मोठी असेल ना आता, आता जे भेटले ते का मोठे मोठे आहे, मोठे मोठे असेल ना हो, काही मोठी आहे.
नाही, यापेक्षा मोठी आहे.
चिंबोऱ्या, खाऱ्या चिंबोऱ्या. हे बघा, हा एक मोठी आहे, हा मोठी आहे, हा मोठी आहे. ह्या खाऱ्या चिंबोऱ्या आहेत आणि ह्याच्यात दोन ह्या खडपी चिंबोऱ्या आहेत.
आता आम्ही शेवटची पगोली उचलतोय. तर पगोली मला वाटते मला सुमित सुमित दाखव का आले काय शेवटची पगोली बघू दे. वाटते आले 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 बघू दे. मोठे अरे वा, आले आले आले, पण छोटे आले. ते शेवट बघा, राजा पकडले. ही शेवटचा आमचा पगोल. आणि हा 4 पगोल्या संजय घेऊन तिकडे गेले. तर कमेंट्स आणि लाईक नक्की करा. सो जय भीम, जय शिवराय.